सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण GR निर्गमित दिनांक 28 मे 2024. BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 28 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार 10, 20 व 30 वर्षांच्या नियमित सेवेनंतरची तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिकाऱ्यांना 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय करण्याची तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार सामान्य प्रशासन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील आश्वासित प्रगती योजना अंतर्गत त्यात नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्तींच्या पूर्तता करणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक संचालक आणि जिल्हा माहिती अधिकारी आणि वरिष्ठ उपसंपादक जनसंपर्क अधिकारी गट अ कनिष्ठ तसेच सहाय्यक संचालक माहिती आणि माहिती अधिकारी तसेच अधिपरीक्षक पुस्तके व प्रकाशने गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना अंतर्गत लाभ मंजूर करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांना परिशिष्ट ब मधील अधिकाऱ्यांना गट अ S20 50 100 ते 177 500 ही वेतन श्रेणी मंजूर करण्यात येत आहे. तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनांच्या लाभामुळे लाभ मंजूर करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्यात वाढ होत नसली तरी नियमित पदोन्नतीप्रमाणे त्यांना वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीत वेतन निश्चितीचा लाभ देण्यात येत असल्याने सदर वेतन श्रेणीत त्यांना भविष्यात नियमित कार्यात्मक पदोन्नती मिळाल्यावर पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ देय होणार नाही. सदरचा नमूद कर्मचाऱ्यांचे नाव कनिष्ठ मूळ संवर्गाच्या ज्येष्ठता सूचीत राहील व सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार उपलब्ध रिक्त पदावर योग्य वेळी नियमित पदोन्नतीसाठी त्यांच्या नावांचा विचार करण्यात येईल, असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 28 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.